समीर नलावडेंचा विषय पर्सनल नाहीये, कोणाच्या घरावर गेलेलो नाही असं स्पष्टीकरण आमदार निलेश राणेंनी समीर नलावडेंच्या टीकेला दिलंय.
पहिलं तर मी समीर नलावडे व्यक्ती म्हणून कोणाच्या घरावर गेलेलो नाही. ते नगराध्यक्षपदाचे भाजपचे उमेदवार आहेत. भाजपच्या उमेदवाराच्या घरामध्ये मुस्लिम मतं काय करतायत हा माझा विषय होता. समीर नलावडे हा विषय माझ्यासाठी पर्सनल विषय नाही किंवा मी घेतलेला नाही. दुसरं कुठलं नाव असतं तर मी ते नाव घेतलं असतं. समीर नलावडे हा विषय कुठे आला? तुमच्या घरात ती मुस्लिम मतं आहेत, तुम्ही नगराध्यक्ष पदाचे कॅन्डिडेट आहात. अच्छा, मी शिरसाटांचं पण नाव घेतलेलं आहे. मी एक कोण त्यांचे एक मित्र आहेत बाजूच्या वॉर्डमधलं, मी काल पोस्ट देखील केलेली आहे, डिटेल सगळे टाकलेले आहेत. मी जी तक्रार निवडणूक आयोगाला केलेली आहे हा माझा आणि निवडणूक आयोगाचा प्रश्न आहे, समीर नलावडेंचा नाही. त्यांनी तो पर्सनल का घेतला हा ह्याचं उत्तर ते देऊ शकतील. मी निवडणूक आयोगाला विचारलं की अमुक अमुक घर क्रमांक आहे, त्या घर क्रमांकामध्ये ही लोकं काय करतायत, ते राहतात का तिकडे? मला अधिकार आहे विचारायचा, माझाही पक्ष उतरलेला आहे निवडणुकीमध्ये आणि प्लॅटफॉर्म हा समान पाहिजे. मतदार अगोदरच ठरवून ठेवले असतील, मग या निवडणुकीला उपयोग काय? हा माझा विषय होता. माझा थेट प्रश्न हा निवडणूक आयोगाकडे आहे. समीरने का उत्तर दिलं? तुम्ही निवडणूक आयोगाला उत्तर द्या, मी तुम्हाला नाही प्रश्न विचारला आहे. मी निवडणूक आयोगाला प्रश्न विचारला आहे, निवडणूक आयोगाने मला त्याच्यावरती उत्तर द्यावं. म्हणून मी कोणाच्या घरावर गेलेलो नाही. माझा प्रश्न हा निवडणूक आयोगाकडेचा होता. त्यांनी निवडणूक आयोगाला ते उत्तर द्यायचं आहे, मला उत्तर द्यायचं नाही आहे. म्हणून हा प्रश्नच मुळात त्यांच्यासाठी नव्हता, ते मला कशाला उत्तर देत आहेत?